जिल्हाप्रमुख राजाभाई केणींच्या आंदोलनाला यश, चारशे कोटींचे टेंडर रद्द. अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड परिसरात सिनारमन्स कंपनीचा महाकाय कागद प्रकल्प येऊ घातलाय. या कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन पूर्ण झालेलं नव्हतं, तर यासाठी पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी तब्बल तीनशे छप्पन्न कोटीच्या निविदा काढण्यात आल्या होत्या. तर शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार असतानाही शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलं नव्हतं. या विरोधात शेतकरी संघटना खारेपाट विभागाचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली आज चौदा मे रोजी अलिबाग येथील एम I D C कार्यालयावर अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यानं गुरुवार पंधरा तारखेला होणाऱ्या मोर्चाला स्थगिती देण्यात आली असल्याचं राजाभाई केणी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. त्या शेतकऱ्यांना देणार असलेला तोच भाव कुडूस, कुसुंबळे, श्रीगाव हद्दीतील शेतकऱ्यांना देऊन प्रक्रिया सुरू करावी व पाईपलाईनच्या कामाची प्रसिद्धी करण्यात आलेली निविदा रद्द करण्यात यावी. तसेच रिलायन्स कंपनी झोतीरपाडा या कंपनीची पाण्याची लाईन तसेच केबल शेतकऱ्यांच्या जागेतून टाकण्यासाठी एम I D सीने जी रिलायन्स कंपनीला परमिशन दिली ती ताबडतोब रद्द करावी आदी मागण्यांकरिता तीन मागण्या मान्य करून यात चारशे कोटींचे काढण्यात आलेले टेंडर रद्द करण्यात आले असल्याचे राजाभाई केणी यांनी सांगितले. तर शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी आज उठवले रिपीट शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आवाज उठवल्यानं शेतकऱ्यांना न्याय मिळाला असून आंदोलनाला यश आलंय.
उद्या जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा एम I D C कार्यालय अलिबाग येथे आयोजित केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापूर धेरंड येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोठणापासून नागोठणा, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवायू प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सी सुद्धा फायनल केली होती आणि ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणत्याही त्या जमीन संपादित न कर न घेता त्यामुळे आम्ही.
आल्यानंतर तो फिल्टर पाणी अलिबाग आरसीएफ या ठिकाणी जाणार होता आणि ज्या शेतीतून जी लाईन गेली त्या शेतकऱ्यांना काय फिल्टरचं पाणी मिळत नव्हता. तो एक आमचा आंदोलनाचा महत्वाचा मुद्दा होता. आणि हे सर्व मुद्दे आम्ही जेव्हा पंधरा तारखेच्या मोर्चामध्ये इथे एम I D C कार्यालयावर मोर्चा, आक्रोश मोर्चा काढून ज्या मुद्द्यांना आम्ही वाचा फोडणार होतो आणि त्यानंतर आज चौदा तारखेला एम I D C कार्य एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवून जो आमचा महत्वाचा मुद्दा की ज्या ग्रामपंचायतीने फिल्टरेशन हे करून फिल्टर पाणी कसा मिळेल त्यासाठी आमचे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात तो आम्हाला पत्र दिलाय आणि त्या कामाची आम्हाला प्रशासकीय मान्यता सुद्धा लेखी स्वरूपात दिलेली आहे. हा एक सुटलेला आहे आणि जो निविदा प्रसिद्ध केली होती पाईपलाईनची दोन चारशे कोटीची, म्हणजे दोनशे कोटी पाईपलाईन आणि एकशे सदुसष्ट कोटीची फिल्टरचा जॅकवेल हे जनतेला विश्वास न घेता केलं होतं, ते सुद्धा आज काही कॅन्सल झालं असं लेखी तक्रार, लेखी नाही ते तोंडी सांगितलं की ते टेंडर निविदा ती सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे. आणि जी पुढील जी पाण्याची लाईन किंवा त्या प्रक्रियेबद्दल जे निविदा काढण्यात येईल त्यावेळेला संबंधित त्या त्या जनतेला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि टेंडरसाठी प्रक्रिया पुढे केली जाईल आणि जो शापूर धरण खाडीच्या शेतकऱ्यांना जो भाव दिला जाईल त्याच भावासाठी त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर मीटिंग घेऊन तो भाव ठरवला जाईल आणि ती निविदा प्रसिद्ध करण्यात येईल. आणि
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.